शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे आजचे चालू सोयाबीन बाजारभाव. कुठल्या बाजारामध्ये सोयाबीनला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे माजलगाव. आवक आले 1397 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3600 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4240 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 4100 रुपये. यापुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आली आहे 202 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3900 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4160 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 4050 रुपये. यापुढील बाजार समिती आहे सिन्नर. आवक आले आहे 27 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4290 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक आले 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3950 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 3950 रुपये, तर सर्वसाधारण दर देखील मिळाला आहे 3900 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे पाचोरा. आवक आले 1200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 2900 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 3500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे कोरेगाव. आवक आल्या 72 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 4892 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4892 रुपये, तर सर्वसाधारण दर देखील मिळाला 4892 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आले 1600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4150 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 4150 रुपये, तर जास्तीत जास्त दरसुद्धा मिळाला 4150 रुपये. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील आजचे चालू सोयाबीन बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.